भंडारा मागील सहा दिवसांपासून भंडाऱ्यात वादळी वारा आणि गारपीटसह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. प्रचंड वेगाने वाहणाऱ्या वादळामुळे हातातोंडाशी आलेलं अनेक शेतकऱ्यांचं उन्हाळी भात पीक जमीनदोस्त झालं आहे. वादळी वारा आणि गारपीटमुळे भात पिकाची लोंबी गळाली असून शेतशिवारामध्ये पाणी साचलेलं आहे. यामुळे भात पिकाचे उत्पादन घटणार आहे. यासोबतच बागायती शेतकऱ्यांनाही या अवकाळीचा फटका बसला असून शेतकरी आर्थिक अडचणीत अडकला आहे. महसूल विभागाने प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतबांधावर जाऊन तातडीने नुकसानीचे पंचनामे करावे आणि राज्य सरकारने त्यांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
काल आलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे संपूर्ण धानाची शेती ही जमीनदोस्त झाली. शेतकऱ्याच्या हातीतोंडी आलेला घास संपूर्ण अवकाळी पावसाने हिसकावून टाकला. आधीच शेतकरी कर्जबाजारी झाला आहे आणि त्यात हे अवकाळी पावसाचं प्रकोप. तरी शासनाला अशी विनंती आहे की शेतीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. त्यात सरकारनं शेतकऱ्याला कर्जमाफीचे आश्वासन दिले होते आणि वरून आता हे अवकाळी पावसाचे प्रकोप, यात शेतकरी अजून कर्जबाजारी झाला आहे. तरी तात्काळ नुकसान भरपाईचे पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत देण्यात यावी, अशी आम्हा शेतकऱ्यांची शासनाला विनंती आहे.